वळूयात नाशिककडे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा मोठा उत्साह नाशिक शहरातही दिसतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या ठिकाणी शैक्षणिक जीवनात संघर्ष करून पदवी घेतली त्या कोलंबियाचा देखावा इथे सादर करण्यात आलाय. नाशिकच्या शालीमार परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सार्वजनिक उत्सव समितीतर्फे कोलंबिया ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी पदव्या घेतलेल्या होत्या त्या युनिव्हर्सिटीचा देखावा साकारण्यात आलाय आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आहे आणि ह्या जयंतीकरता आपण बघू शकतो नाशिकच्या सीबीएस परिसरातील ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या ज्या परिसरात ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पदव्या घेतल्या होत्या ती कोलंबो येथील युनिव्हर्सिटी साकारली आहे. हा देखावा बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. बरेच जण इथे सेल्फी करीत आहेत आणि मोठ्या प्रमाणात इथे चौदा एप्रिलचा कार्यक्रम केला जात आहे. दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या समितीच्या वतीने मोठमोठ्या असे देखावे सादर केले जातात. आपल्याबरोबर समितीचे समितीचे पदाधिकारी बाळासाहेब शिंदे आहेत. काय सांगाल, काय साकारलं नेमकं आणि या देखाव्यामध्ये काय काय आहे त्यामध्ये?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समिती नाशिक शहराच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शैक्षणिक जीवन संघर्ष आम्ही साकार केला आहे. अमेरिकेच्या कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये सन एकोणावीसशे तेरा ते एकोणावीसशे पंधरा पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एम एची डिग्री घेतली, पी एच डी घेतली आणि त्यानंतर एकोणावीसशे सत्तावीसला त्यांना पी एच डी पदवी याच ठिकाणी प्रदान झाली. आज जगामध्ये बाबासाहेबांचं नाव याच युनिव्हर्सिटीमध्ये सिम्बॉल ऑफ नॉलेज या नावानं प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणून आम्ही यावर्षी एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं हा देखावा या ठिकाणी तमाम जनतेसाठी उभा केलेला आहे. माझी नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी देखावा पाहावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
आपण बघू शकतो हा देखावा पाहण्यासाठी प्रचंड अशी गर्दी नाशिककर या ठिकाणी येत आहे.
बोलो.
दरवर्षी मोठ्या प्रमाणात देखावे सादर केले जातात. ही डिग्री या ठिकाणी कोलंबियामध्ये केली, त्यामुळे ही डिग्री हुबेहूब हे कोलंबियाचं कॉलेज या ठिकाणी युनिव्हर्सिटी इथे स्थापन करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन वैभव गुगेसह किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.